भाद्रपद पौर्णिमा संपली की दुसऱ्या दिवशीपासून चालू होतो तो म्हणजे पितृपक्ष. हा पितृपक्ष 15 दिवसांसाठी असतो आणि या पितृपक्षाच्या दिवसांमध्ये आपण श्राद्ध ठेवतो. आता हे श्राद्ध आपले जे मृत परिवारजन असतात त्यांच्या चांगल्यासाठी म्हणून आपण हे श्राद्ध ठेवायचं असतं आणि श्राद्धाच्या दिवशी एक नैवेद्याचं टिपिकल पान असं ठेवण्याची पद्धत आहे. आज मी तुम्हाला हेच नैवेद्याचं पान कसं तयार करायचं, यामध्ये कोणकोणत्या भाज्यांचा समावेश आहे आणि हे पान आपण कसं वाढायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर रामराम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचं Udarbharan मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि आजची आपली रेसिपी आहे पितृपक्ष स्पेशल नैवेद्याचं पान. आपण इकडे सर्वात आधी भोपळ्याची भाजी करतोय. भोपळ्याची भाजी करण्यासाठी आपण इकडे एका पॅनमध्ये 1 चमचा तेल काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सर्वात आधी एक बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण राई जिरं टाकून घेऊया आणि हे सगळं आपण थोडंसं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारणपणे आपल्याला हा कांदा थोडासा मऊसर करून घ्यायचा आहे. आपला कांदा इकडे थोडासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण हळद टाकून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण चिरलेला भोपळा टाकूया. आता यामध्ये आपण स्वादनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यावर आपण हे सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र मिक्स करून झालं आहे. आता यावर आपण एक 2 मिनिटं झाकण ठेवूया, जेणेकरून आपला भोपळा व्यवस्थित शिजेल. एक 2 मिनिटांनी आपण झाकण उघडून घेऊया. आपल्या भोपळ्याच्या भाजीला इकडे ऑटोमॅटिक पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण ओलं खोबरं टाकून घेऊया आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण टाकून घेऊया. पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. झाकण लावून एक 2 मिनिटं आपण वाफ काढून घ्यायचं आहे. तर एक 2 मिनिटांनी ही आपली भोपळ्याची भाजी इकडे सर्व करायला तयार झालेली आहे. आता आपण इकडे gavarchi bhaji करत आहोत. तर gavarchi bhaji करण्यासाठी आपण इकडे एका भांड्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण फोडणीसाठी हिंग टाकूया, बारीक चिरलेला कांदा आणि बटाटा टाकून घेऊया. त्याचबरोबर आपण यामध्ये राई आणि जिरं टाकून घेऊया. हे सर्व आता आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारणपणे आपल्याला हा कांदा थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. आपला कांदा थोडा मऊ झालेला आहे आणि आपलं बटाटसुद्धा थोडं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण हळद पावडर टाकूया, त्याचबरोबर घरगुती मिक्स मसाला टाकूया आणि हे पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण गवार टाकूया. आपण ही गवार व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे आणि हे पुन्हा सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडासा गूळ घालूया, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक 4 ते 5 मिनिटांसाठी आपण ही भाजी मंद आचेवर झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेणार आहेत. आता एक 5 मिनिटांनी आपण हे झाकण काढून घेऊया. यामध्ये ओलं खोबरं टाकूया आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून एक 2 मिनिटं वाफेसाठी झाकण ठेवायचं आहे की आपली gavarchi bhaji तयार होणार आहे. एक 2 मिनिटांनी इकडे आपली ही gavarchi bhaji सर्व करायला तयार झालेली आहे. आता आपण इकडे bhendyachi bhaji करतोय. त्याकरता आपण इकडे एका भांड्यामध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण हिंग टाकूया, त्यानंतर यामध्ये आपण जिरं टाकूया, त्यानंतर यामध्ये आपण राई टाकूया. हे थोडं तडतडलं की यामध्ये आपण कांदा आणि हिरवी मिरची टाकूया. कांदा आपल्याला थोडासा मऊ होईस्तोवर परतवून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटांनी आपला कांदा इकडे छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण हळद पावडर टाकून घेऊया. हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण बारीक चिरलेला भेंडा टाकूया. त्याचसोबत आपण इकडे 4 ते 5 कोकम टाकूया. कोकम टाकल्यामुळे आपल्या bhendyachi bhaji चिकट नाही होणार आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपला भेंडा इकडे छान परतवून झालाय. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये ओलं खोबरं टाकून घेऊया आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावर आपण झाकण ठेवून बारीक गॅसवर एक 2 मिनिटं भाजीला वाफ काढून घेऊया. एक 2 मिनिटांनी आपल्या भाजीला इकडे छान अशी वाफ आलेली आहे आणि आपली भाजी इकडे सर्व्ह करण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण इकडे karlyachi bhaji करतोय. karlyachi bhaji करण्यासाठी आपण इकडे एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. कारल्याच्या भाजीसाठी आपण थोडं जास्ती तेल घ्यायचं आहे. इकडे मी गोल गोल चकत्या केलेल्या कारल्या आहे ना, हे व्यवस्थित तेलावर परतवून घेणार आहे साधारणपणे एक 3 ते 4 मिनिटांसाठी, जेणेकरून कारल्याचा कडवटपणा जातो. आपलं कारलं इकडे छान परतून झालेलं आहे, व्यवस्थित आकसलेलं आहे. आता यामध्ये आपण हळद पावडर टाकूया, घरगुती मिक्स मसाला टाकूया आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं कारलं इकडे मिक्स करून झालंय. हे आपण एक 2 मिनिटं व्यवस्थित जरा शिजू देऊया. इकडे एक 2 मिनिटं आपलं कारलं छान शिजलंय आणि आपली karlyachi bhaji तयार झालेली आहे. आता आपण इकडे बटाट्याची भाजी करतोय. बटाट्याची भाजी करण्यासाठी आपण इकडे एका भांड्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. यामध्ये आता आपण हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये आता आपण खिसलेलं आलं टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आलं आणि मिरचीचा टेस्ट व्यवस्थित आलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये आता आपण हिंग टाकूया चिमूटभर, त्याचबरोबर राई, जिरं टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली फोडणी इकडे छान तयार झाली आहे. यामध्ये आता आपण हळद पावडर टाकूया आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण उकडून साल काढून चिरून घेतलेलं बटाटा टाकूया. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक 2 मिनिटांनी आपली बटाट्याची भाजीला इकडे छान अशी वाफ आलेली आहे आणि आपली बटाट्याची भाजी सर्व्ह करायला तयार झालेली आहे. आता आपण इकडे हिरव्या वाटाण्याची आमटी करणार आहेत. हिरव्या वाटाण्याची आमटी करण्यासाठी आपण इकडे भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण कांदा टाकूया, त्याचबरोबर चिमूटभर हिंग टाकूया आणि हे व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आपल्याला थोडा मऊ करून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटांनी आपला कांदा इकडे छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण हिरवं वाटण टाकूया. हे हिरवं वाटणमध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित परतवून घेऊया. आपलं हे वाटण इकडे छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण हळद पावडर आणि घरगुती मिक्स मसाला टाकून घेऊया आणि हे पुन्हा व्यवस्थित परतवून घेऊया. 1 मिनिटाने यामध्ये आता आपण भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटप टाकूया. हे वाटप सुद्धा आपण तेलावर व्यवस्थित परतवून घेऊया. आपलं हे वाटप इकडे एक 2 ते 3 मिनिटाने व्यवस्थित परतून तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण भिजवून शिजवून घेतलेले हिरवे वाटाणे टाकूया. हे हिरवे वाटाणे मी इकडे कुकरमध्ये व्यवस्थित शिजवून घेतलेले होते. आता हे पुन्हा आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि हे व्यवस्थित उकळू देऊया. आपल्या आमटीला किती छान असा कलर आलेला आहे. आपली आमटी छान इकडे उकळून तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण थोडासा गरम मसाला टाकूया. आता पुन्हा आपण मिक्स करून ही आमटी आपण 2 मिनिटं व्यवस्थित उकळवून घेऊया.
तर एक 2 मिनिटांनी आपली इकडे आमटी छान अशी उकळून तयार झालेली आहे आणि ही आपली हिरव्या वाटाण्याची आमटी सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण इकडे वरण करतोय. वरणासाठी मी इकडे एका टोपामध्ये तेल तापवलेलं आहे. यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या टाकतोय. यामध्ये आता मी चिमूटभर हिंग टाकतोय. त्याचबरोबर राई जिरं टाकून हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आपली फोडणी इकडे छान तडतडली की यामध्ये आता आपण हळद पावडर टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली फोडणी इकडे व्यवस्थित तयार झालेली आहे. यामध्ये आता मी शिजवलेली तुरीची डाळ ॲड करून घेतोय. तुरीची डाळ मी साधारणपणे कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून शिजवून घेतलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जे कन्सिस्टन्सी पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे वरण आहे आपण एक साधारणपणे 4 ते 5 मिनिटं व्यवस्थितपणे उकळवून घ्यायचं आहे. आपल्या वरणाला इकडे छान असा कड आलेला आहे आणि आपलं वरण इकडे सर्व करायला तयार झालेलं आहे. आता आपण खीर करणार आहे. तर खीर बनवण्यासाठी ना मी सर्वात आधी टोपामध्ये ना भात शिजवून घेतलेला आहे. नॉर्मली भात आपल्याला हा जेवायला पण होणार आहे आणि यातलाच आपण खिरीसाठी काढून घेणार आहे. इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4 ते 5 चमचे साखर घेतोय. यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे शिजवलेला भात टाकून हे व्यवस्थित थोडंसं असं जाडसर भरड आपण वाटून घ्यायचं आहे. आवश्यकता लागली तर तुम्ही थोडं दूध टाकलं तरी देखील चालेल. या प्रकारे आपण हे मिक्सरला थोडंसं वाटून घेतलेलं आहे. आता आपण खीर बनवायला घेऊया. खीर बनवण्यासाठी इकडे एका भांड्यामध्ये मी दूध काढून घेतलेलं आहे. आता या दुधामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेला साखर आणि भात हे आपण ॲड करून घेऊया आणि हे व्यवस्थित आपण मीडियम फ्लेमवरती मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेही गुठळ्या राहणार नाही आणि आपल्या खीरेला छान असं टेक्स्चर येईल. आपलं हे व्यवस्थित इकडे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सची मी पावडर करून घेतलेली आहे, ती पावडर टाकूया. यामध्ये आता मी थोडीशी चारोळी टाकतोय आणि साधारणपणे एक 7 ते 8 मिनटं आपण ही खीर आहे ना ही स्लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आटवून घ्यायची आहे आणि खीर थंड झाल्यावर ऑटोमॅटिकली थोडीशी घट्ट होणार आहे. तर अशी आपली ही खीर तयार झालेली आहे इकडे. आता आपण इकडे काकडीचं कोशिंबीर करतोय. त्याकरता मी बारीक चिरलेली काकडी घेतली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, ओलं खोबरं घेतलं आहे. यामध्ये मी थोडीशी साखर टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली काकडीची कोशिंबीर इकडे सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. पानावर सर्व करण्यासाठी आपण पुरी आणि बटाट्याची भजी तळून घेतलेली आहे. इकडे मी हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं केळीचं पान घेतलेलं आहे. यावर मी एका साईडला लिंबू ठेवतोय, त्यानंतर त्याच्या बाजूला मी थोडंसं मीठ ठेवतोय, त्याच्या शेजारी मी थोडंसं तयार लोणचं ठेवतोय. दुसऱ्या बाजूला मी एक एक करून सगळ्या भाज्या ठेवून घेतोय. त्यामध्ये मी सर्वात आधी bhendyachi bhaji ठेवलेली आहे, मग बटाट्याची भाजी ठेवलेली आहे. लोणच्याच्या शेजारी मी gavarchi bhaji ठेवलेली आहे. बटाट्याच्या भाज्याच्या शेजारी मी इकडे भोपळ्याची भाजी ठेवलेली आहे. डावी बाजूला लोणच्याच्या बाजूला मी इकडे काकडीची कोशिंबीर ठेवलेली आहे आणि गवारीच्या भाजीनंतर मी karlyachi bhaji ठेवली आहे. त्यानंतर मी वाटीभर खीर ठेवलेली आहे, हिरव्या वाटाण्याची आमटी ठेवलेली आहे, त्याच्या शेजारी मी वाटीभर वरण ठेवलेलं आहे.
इकडे मी भाताची मूठ पाडून घेतली आहे. भाताची मूठ पाडून झाली की त्यावर आपण चमचाभर वरण टाकलेलं आहे. भाताच्या मुठाच्या शेजारी आपण पुढच्या बाजूला थोडंसं दही ठेवायचं आहे आणि गरमागरम वरण भातावर थोडंसं तूप टाकून घेऊया. इकडे मी तयार केलेल्या तळलेल्या पुऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कोंबडी वडे जे असतात ते ठेवले तरी देखील चालेल. बऱ्याच ठिकाणी वडे ठेवण्याची सुद्धा परंपरा आहे. त्याबरोबर आपण इकडे तळण म्हणून बटाट्याची भजी ठेवलेली आहे आणि एक तळलेला पापड ठेवलेला आहे. या पानावर तुम्ही गोडधोडाचे पदार्थ सुद्धा ठेवू शकता, जसं की मेसूर आहे, जलेबी आहे. आपण आपल्या पितरांसाठी म्हणून ठेवतो, तर त्यांना जी पण कोणती मिठाई आवडत असेल ते तुम्ही या पानावर ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे पितृपक्ष स्पेशल नैवेद्याचं पान तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा आणि अशाच काही छान छान रेसिपीज पाहत राहण्यासाठी Udarbharanला जरूर सबस्क्राईब करा.